Hi guys, good morning. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सध्या निघालोय कामावरती. बघू बाजूलाच गाईज इकडे ना एव्हरेस्ट नगरचा हायवे आहे आणि कामावर जाण्यासाठी खूप जवळ पडतो हा रस्ता. आणि हा नवीन फ्लायओव्हर बनवला आहे गाईज, बघू शकता. हा डायरेक्ट बीकेसीला कनेक्ट केला आहे. हा सायन ट्रॉम्बे रोड आहे बाजूचा, हा डायरेक्ट फ्लायओव्हर बीकेसीला कनेक्ट केला आहे, म्हणून लोकांना खूप इझी पडतं जाण्यासाठी इकडनं डायरेक्ट बीकेसीसाठी. गाईज बघू शकता आता मी बरोबर हायवेच्या एव्हरेस्ट नगर हायवे जवळच आलो आहे. तर इकडनं चुनाभट्टीला जायचं आहे गाईज. गाईज हा फ्लायओव्हर आहे तुम्हाला दाखवलेला आता मी. इकडनं आलाय एव्हरेस्ट नगर वरून डायरेक्ट इकडे बीकेसीला कनेक्ट झालाय गाईज. हा सायनचा ब्रिज आहे समोरचा. गाईज आता बघू शकता मी आलो आहे चुनाभट्टी स्टेशन जवळ. इकडे बाजूला समोर आता चुनाभट्टी स्टेशन आहे गाईज. हे बघा चुनाभट्टी स्टेशन गाईज. आता एक इकडे इकडे माझा मित्र येणार आहे गाईज, त्यासाठी मी थांबलोय आता. हा बघा गाईज, माझा मित्र विजेंद्र आता आला आहे, त्याची वाट बघत होतो मी बऱ्याच वेळापासून. हाय विजेंद्र,
कसा आहे?
बस मजेत आहे. तू काय कसं आहेस?
बरा एकदम.
बरं आहे ना? तेच बोललो अजून आला नाही काय, अजून गर्दी आहे काय?
गर्दी आहे भरपूर.
मला वाटलं लेट होईल त्याला, पण लवकर आला. काय चहा वगैरे घेऊया?
जरा चहा घेऊया.
कामावरती आल्यावरती काही जरा चहा घे घेतल्यानंतर बरं वाटतं, जरासं फ्रेश वाटतं, त्यामुळे थोडासा आता चहा घेऊया.
गाईज आता फायनली आलो आता आम्ही चहा घ्यायला, बघू शकता चहा घेतलाय गाईज. आता पाऊस पण चालू झालाय, पाऊस चहा प्यायला खूप मजा येते.
चाकू दिया, चाकू दिया ढाल करने
खूप पाऊस चालू झाला गाईज, बघू शकता. पाखरे साहेब पण आहेत सोबत, बघू शकता गाईज. इकडे आहे छोटासा तलाव आर्टिफिशियल बनवलाय. बघा गाईज, आता हे गणपती असे घेऊन जातात, तिकडे नेणार गणपती.
बघू शकता गणपती आलाय आता हा. हे बघा आले गाईज आमचे दुसरे मित्र सतीश गायकवाड आले. चला चालायचं का? बघितलं आम्ही, बघायचं तुला? चला ते कोण तसंच जाऊ मग. नागेश, ए नागेश.